नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण दूधामध्ये पोहे घालून ना एकदम छान मस्त टेस्टी आणि अगदी महागडी अशी रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा इथं पोहे घेतलेत एका चाळणीवरती आणि पोहे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये कधी कधी कचरा वगैरे असतो ना म्हणून. आणि छानपैकी हे पोहे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण पोह्यांचा बघा खाली चुरा जो भुगा असतो का नाही तो निघला जातो, म्हणून असे पोहे आपल्याला हे निवडूनच घ्यायचे आहेत. बघा छानपैकी इथं स्वच्छ आपले पोहे झालेत. हे पोहे रोज आपण कांदे पोह्यासाठी वापरतो का नाही तेच इथं हे पोहे घेतलेले आहेत. आता बघा जे हे आपले निवडलेले पोहे आहेत ना, साफ केलेले पोहे आपण मोजून घेणार आहोत. तर इथं कप घेतलेला आहे, तुम्ही एखादी वाटी, पेला किंवा घरामध्ये असणारा डबा ह्यांनी सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे अजिबात तुमची रेसिपी ही बिघडली जाणार नाही. तर बघा एक कप भरून इतके हे पोहे घेतलेले आहेत. हे प्रमाण सांगायला गेलं तर साधारण दीडशे ग्रॅम इतके हे पोहे आहेत. आता घेतलेले पोहे बघा आपल्याला जरा भाजून घ्यायचे, कारण आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. पावसाळा म्हटलं की जरा हे पोहे असतात ना ते सादळलेले नरम असतात, मग आपण हे भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती कढई अगोदरच गरम करायला ठेवली होती. घेतलेले पोहे संपूर्ण घालून आपण भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यामुळे ना पोहे छान चुरचुरीत होतात, कारण आपण पोहेची पावडर करणार आहोत ना, मग भाजून घेतल्यामुळे ना लगेच पावडर होते आणि आपला होणारा पदार्थ हा टेस्टी होतो. गॅस मात्र बारीकच ठेवून पोहे भाजायचे आहेत बरं का. फास्ट गॅसवरती भाजला तर पोहे तसेच सादळलेले राहतील आणि जास्त लालसर असे पोहे होतील. त्यामुळे ना मंद आचेवरती पोह्यांचा छान हातावरती घेतल्यानंतर चुरा म्हणजे भुगा लगेच व्हायला हवा इतपत हे भाजून घ्यायचे. पोहे छान प्रकारे भाजले की गॅस बंद करणार आहोत आणि खाली एक डिशमध्ये ना आपण जे भाजलेले पोहे ते काढून घेऊयात. जरा असे पसरून घेऊयात म्हणजे ते लवकर थंड होतील. आता बघा पाच ते एक सहा मिनिटातच आपले हे पोहे पूर्णपणे थंड झालेत. बघा इथं मी तुम्हाला हात लावून दाखवते आणि थंड झाल्यानंतर बघू शकता ह्याचा लगेच भुगा किंवा चुरा होतो हाताने इथे. ह्या पद्धतीत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याची पावडर ना छान बारीक अशी होते. आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत, म्हणजेच आपल्याला ना ह्या पोह्यांची पावडर करून घ्यायची आहेत. असे भाजून घेतल्यामुळे ना पावडर पण एकदम बारीकसर अशी पाहिजेल तशी होते बरे का. न भाजता केला तरीसुद्धा चालेल, पण पावडर पाहिजेल तशी बारीक होत नाही, त्यामुळे शक्यतो करून पोहे भाजूनच पावडर करा. बघा संपूर्ण पोहे जे भाजलेले होते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून एकदम छान बारीक अशी पावडर करून घेतले. आता तुम्ही हे चाळून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण चाळण्याची काहीच गरज नाही. बघा छान भाजल्यामुळे ना एकसारखी तर पोह्यांची पावडर झाली. आता ही तयार पोह्यांची पावडर ना एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे डेसिकेट कोकोनट. अर्धा कपला जराच कमी आहे बरे का, किंवा ह्याला नारळाचा बुरादासुद्धा म्हणतात. त्याचबरोबर अर्धा कप इतकं दूध पावडर घातले. सर्व छान असं आपण हे मिसळून घेणार आहोत. आता जो नारळाचा बुरादा वापरला ना ह्याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं खाऊन वापरू शकता किंवा सुकं खोबरं मिक्सरला बारीक करून वापरला तरीसुद्धा चालेल.
आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दूध. तर सुरुवातीला बघा एक कप भरून इतकं गरम करून थंड केलेलं दूध घेतलं आहे. छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या होतील ना, त्याच्यामुळे छान असं हे फेटून घ्यायचं, अजिबात गुठळ्या होऊ द्यायचं नाही. आता सुरुवातीला एक कप इतकं दूध घातलं, आणखीन एक कप इतकं आपल्याला दूध घालायचं आहे बरं का. तुम्हाला दूध जरी जास्त वाटलं तरीसुद्धा हे दूध जास्त होत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये पोहे वापरले का नाही ते छान प्रकारे फुलले जातात, त्याच्यामुळे हे दूध आपलं शोषून घेतं. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण ना पोहेची मिठाई करणार आहोत. बघा हे छान प्रकारे असं मिसळून दुधामध्ये झालं की बघा ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण बाजूला ठेवूयात, तोपर्यंत दुसरी करणार तयारी करूयात. ते म्हणजे बघा आजची मिठाई करण्यासाठी आपण वापरणार आहोत तर गूळ. तर एक कप बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. आता गुळाचा पाक वगैरे करून घ्यायचा नाही आपल्याला, फक्त गूळ ना विरघळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथं ना एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये ना गूळ घालून घेतला घेतलेला आणि थोडंसं पाणी घातलं आहे. आता हा पॅन आपण गॅसवरती नेऊन ठेवूयात आणि फक्त ना गूळ विरघळून घेऊया. मला हवं तर गुळामध्ये गरम पाणी घालून ना सतत हलवत राहिला तरीसुद्धा गूळ हा लगेच विरघळला जातो. आता इथं माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळे ना मी गॅसवरतीच हा पॅन नेऊन ठेवला आहे आणि बघा लगेच एक ते दोन मिनिटामध्ये आपला हा गूळ हा विरघळला जातो. मी ना गुळाच्या ऐवजी साखरेचं सुद्धा पाक करून इथं घेतलात ना तरीसुद्धा चालेल, पण गुळाच्या ऐवजी साखर खाणे केव्हाही बेस्ट आहे. आता बघा छान प्रकारे गूळ आपला विरघळला की हा आता आपण पॅन ना खाली काढून ठेव ठेवणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. तर त्याच गॅसवरती ना नॉनस्टिकचा मी पॅन ठेवला आहे आणि तोपर्यंत बघा इथं जे आपण दुधामध्ये सर्व मिश्रण असं भिजत ठेवलं होतं ना ते छान प्रकारे भिजले. बघा तुम्हाला म्हटलं होतं का नाही दुधाचं मिश्रण हे जास्त होत नाही, कारण ह्याच्यामध्ये पोहे असल्यामुळे ना लगेच ते दूध शोषून घेतं. ह्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात नाहीत. चला आता पुढे काय करायचं ते पाहूयात. तर गॅसवरती पॅन ठेवला ना तो गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर एक चमच इतकंच तूप घातलेलं आहे. गॅस हा मध्यम ठेवायचा. तूप छान सगळीकडे पॅनमध्ये पसरून घ्यायचं आणि आपण आता हे केलेलं मिश्रण होतं ना ते संपूर्ण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि छान प्रकारे आपल्याला परतत राहायचं आहे. म्हणजे ना ह्याच्यातला हलका ओलसरपणा पूर्ण कमी होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे, छान याचा एक गोळा होईपर्यंत. तुम्हाला ते तर पुढे समजेलच. मात्र ना तुम्हाला बारीक ते मध्यमच ठेवायचं आहे बरं का, नाहीतर तळाला ना हे लगेच चिकटलं जातं म्हणून. आता बघा सतत आपल्याला छान असं मिसळत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होता कामा नये. आता साधारण जवळजवळ ना एक तीन ते चार मिनटं परतत राहिले. बघा अगोदर मिश्रण किती ओलसर दिसत होत होतं आणि आता बघा छान असं मिश्रण हे आपलं घट्ट होत चाललेलं आहे. बघा ह्यांचा एक गोळा होत चाललेला आहे. ह्याचा एक छान गोळा झाला का नाही, अगोदर किती ओलसर दिसत होतं मिश्रण. आता आपण जो तयार केलेला गुळाचा पाक किंवा गूळ वितळवलेलं जे पाणी होतं का नाही ते आपल्याला गाळणीने गाळून घालायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, गुळामध्ये ना कचरा असतो, त्यामुळे ना गाळणीनं गाळूनच आपल्याला असं घालायचं आहे बरं का. आता जरी तुम्ही इथे साखरेचा पाक केलात ना गुळाच्या ऐवजी, तो सुद्धा तुम्हाला संपूर्ण इथे घालायचा आहे किंवा हे तयार मिश्रण त्या साखरेच्या पाकामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं हलवत राहायचं आहे.
बघा संपूर्ण जे गुळाचं पाणी होतं ते घालून छान फटाफट आपल्याला मिसळत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. बघा रंग किती छान आहे, सुरेख आलेला आहे. आता जवळजवळ ना घट्टपणा येण्यासाठी सात ते आठ मिनटं लागतात बरं का. म्हणजे छान हे गुळाचं पाणी आहे ना ते शोषून घेतं, पूर्णपणे आटलं जातं, मग आपली होणारी बर्फी ना छान टेस्टी होते बरं का. आता छान याचा गोळा झाला की आपल्याला बघा एक स्टेप करायची, ते म्हणजे तडक्या पॅनमध्ये ना एक चमचा तूप गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये ना काजू बदाम ते घालून घेतले. ह्या मिश्रणावरती ना आपल्याला घालून घ्यायचं आहे. असे तुपामध्ये ड्रायफ्रूट जर भाजले ना तर त्याची चव आणखीन वाढते, म्हणजे क्रंचीपणा येतो, जे की मिठाई आपण हे खाताना ना खूप छान वाटतं. अगदी ड्रायफ्रूट नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता बघा पुन्हा आपल्याला छान सतत हे हलवत राहायचं आहे किंवा छान असा याला एक गोळा एक शायनिंग येऊसपर्यंत परतत राहायचं आहे. शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे अर्धा चमच इतकी वेलची पूड आणि पुन्हा छान असे मिसळून घेणार आहोत. गॅस मात्र बारीकच ठेवलेला आहे बरं का. मला जरी वाटलं ना ही बर्फी काही पोह्याची केले तितकी खायला टेस्टी लागणार नाही, पण अजिबात नाही मित्रांनो, ही मिठाई खरंच खूप छान लागते. आता लवकरच बघा रक्षाबंधन येत आहे, मग बाहेरची महागडी किंवा अनहेल्दी मिठाई आणण्याऐवजी तुम्ही घरच्या घरी अशी करू शकता. आपण ह्याच्यामध्ये दूध पावडर वापरले ना त्याने आणखीनही खायला छान चविष्ट लागते. दूध पावडरच्या ऐवजी ना तुम्ही इथे खवा वापरलात, मलाई मावा वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा आता हे मिश्रण तयार झालं कसं समजायचं माहिती आहे का, एक थोडासा मिश्रणचा गोळा घेऊन बघा हातावरती असा गोळा करून बघायचा, लगेच होतो का नाही, मग समजायचं हे मिश्रण आपलं बर्फीसाठी तयार झालं आहे. आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता खाली इथं बघा मी छान बर्फीच्या आकारामध्ये चौकोनी कापणार आहे, त्याच्यासाठी इथं मी केक टिन घेतला आहे. तुम्ही घरातलं एखादं ताट डिश असं घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा डबा एखादा स्टीलचा घेतलात ना तरीसुद्धा चालेल. छान ह्याला तुपाने ग्रीस करून घेतलं आहे. तयार मिश्रण ना आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत आणि छान प्रकारे थापून एकसारखं करून घ्यायचं आपल्याला. आपण गूळ वापरल्यामुळे ना ह्या मिठाईला किंवा ह्या बर्फीला रंग बघा किती छान सुरेख आलेला आहे. त्याच्या अगोदर बघा मी ना आपले घरामध्ये सादळलेले कुरमुरे असतात ना त्याचीसुद्धा मिठाई ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जसं की त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला. मी आशा करते की आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप मनापासून आवडेल. अगदी घरच्या साहित्यात सोपं साहित्य आहे, ह्याच्यामध्ये महागडं असं आपण काही वापरलेलं नाही, त्याच्यामुळे परवडण्यासारखी आपली घरच्या घरी ही मिठाई तयार होते. शिवाय झटकीपट होते, बिघडण्यासारखं काहीच नाही याच्याने. छान एकसारखं थापून घेतलं की वरून बघा काजू बदाम पिस्ता ह्याचे काप घालून ना थोडेसे असे हे दाबून घेतलेत. गरम असतानाच आपल्याला हे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे छान ते चिकटले जातात. आता हे खूप गरम आहे तर आपल्याला ना फ्रीजच्या बाहेर एक अर्धा तासासाठी किंवा एक तासासाठी ठेवलात तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला घाई असेल तर फ्रीजमध्ये ना एक पंधरा मिनिटासाठी ठेवलात तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो करून फ्रीजमध्ये मिठाई ठेवायची नाही, ओलसर होते, त्याच्यामुळे फ्रीजच्या बाहेरच ठेवायची. आता बघा इथं मी अर्धा तास असंच बाहेर ठेवलं होतं. छान प्रकारे हे सेट झालं की मगच आपण ह्याच्या पाहिजेत त्या आकारामध्ये बर्फी किंवा वड्या पाडणार आहोत. तुम्हाला छोट्या मोठ्या आकारामध्ये हव्यात ना त्यानुसार इथं पाडू शकता ह्याच्या वड्या.
आता इथं मी चौकोनी आकाराची ही बर्फी केलेली आहे. आता बघा उलताना सहजपणे आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. सहजपणे ही बाहेर निघली जाते, बिलकुलसुद्धा चिटकून बसत नाही आणि खायला म्हणाला तर एक नंबर लागते. खरंच तुम्हाला वाटेल पोह्यापासून आहे ती काही तितकी टेस्टी लागणार नाही खायला, पण पोहे आपण भाजून मिक्सरला लावून त्याच्यामध्ये आपण दूध वापरलं त्याच्यामुळे ह्याची चव आणखीन वाढलेली आहे बरं का. इथं जसजशी मी बर्फी बाहेर काढते आणि तुम्हाला दाखवते त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल ही कशी झाली. शिवाय रंगावरनं टेक्स्चरवरनं सुद्धा समजत असाल, अगदी तोंडात टाकता विरघळणारी अशी ही घरच्या घरी स्वस्तात मस्त अशी आपली बर्फी तयार झाली. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता मस्तपैकी इथं सगळ्या ज्या वड्या आहेत किंवा बर्फी आहे डिशमध्ये काढून घेतले. आता तुम्ही वरून तर बघितलात, तुम्हाला एक मोडूनसुद्धा दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल ते किती छान प्रकारे झाले. बघा अगदी मऊसूत ओटाने खाता येतील इतकी छान चविष्ट ही बर्फी होते. मी सांगते ना म्हणून नक्की थोड्या प्रमाणामध्ये करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. तर लवकरच रक्षाबंधन येत आहे ना, मग बाहेरची विकत कशाला आणायची, घरच्या घरी अशी करून बघा की तुम्ही पण ही बर्फी अगदी सर्वांना आवडणार बरं. तर मग मी आशा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.